नमस्कार, Tasty Tales with Vrushaliमध्ये आपले स्वागत आहे. थंडीमध्ये अशी गरम गरम वाफळती पौष्टिक मुगडाळीची khichadi झटपट कुकरमध्ये या प्रमाणात बनवा, म्हणजे सगळे अगदी बोटं चाकून खातील. आता एक मध्यम आकाराचा कांदा, एक मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो, 10 ते 15 पुदिन्याची पाने, त्यातच मी 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. इथे मी 1 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे, त्यालाच अगदी थोडे कमी अशी मूग डाळ घेतली आहे. 1 चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, 5-6 लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा हिंग, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, पाव चमचा हळद, 1 चमचा धणे, 1 चमचा काश्मीरी लाल. आता इथे मी पुदिन्याची पानं वासासाठी घेतलेली आहेत, त्यांना भाताला छान असा वास येतो. आपण आता वाटण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या, कढीपत्त्याची पाने त्यातच घातली आहेत, पुदिन्याची पानं आणि मिरची त्यातच घातली आहे, 1 चमचा धणे आणि जिरे, हे सगळं घालून आपण हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. हे असं ते बारीक होतं, थोडंसं आबडधोबडच आहे. आता आपण फोडणीसाठी कुकरमध्ये तेल घालूयात. तेल चांगलं तापलं की मग यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये आपण हिंग घालूया. हिंग घातलं की कांदा चांगला परतून घेऊया. आता मुगडाळीमध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे नेहमी आपण मूगडाळ वापरावी आणि मूगडाळ ही पचनास पण हलकी असल्यामुळे पचन पण आपलं चांगलं होतं. टोमॅटो घातलाय, आता हे एकसारखं परतून घेऊयात. थोडी हळद, आता हळद घातल्यानंतर आपण यामध्ये वाटण घालूयात. आता तुम्हाला जर तिखट नको असलं तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची स्किप करू शकता. आपण काश्मीरी लाल हे थोडंसं रंग येण्यासाठी याच्यामध्ये वापरले. हे सगळं एकदा छान परतून घेऊयात. आणि जे आपण तांदूळ आणि डाळ घेतली आहे ती स्वच्छ धुवून मी घेतली आहे, ती यामध्ये घालूयात. मूग डाळ ही व्हेजिटेरियन लोकांसाठी छान असा प्रोटीनचा सोर्स आहे.
त्यामुळे मूग डाळ ही नेहमी आपल्या वापरात असायला हवी. हे एकसारखं हलवून घेतलं की याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. आता जितकं तांदूळ आणि डाळ आपण घेतली होती त्या प्रमाणामध्ये आपण इथे पाणी वापरणार आहोत. त्याच वाटीनं मी याच्यामध्ये 5 वाट्या पाणी वापरलंय. काही वेळेस काय होतं ना, पाण्याचं प्रमाण बरेच जणांचं चुकतं, कधी जास्त तर कधी कमी होतं. त्यामुळे मी इथे वाटीने पाण्याचं प्रमाण पण दाखवलेलं आहे. हे थोडंसं हलवून घेऊया आणि याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि कुकरचं झाकण लावूयात. एक मध्यम आचेवर आपण कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊयात. भात तयार झालाय. अगदी झटपट 2 कुकरच्या शिट्ट्यांमध्ये असा पौष्टिक, प्रोटीनयुक्त, आरोग्यदायी भात आपल्यास खाण्यास तयार होतो, जो की अगदी आपल्या घरामध्ये लहानांपासून वृद्धांपर्यंत कोणीही खाऊ शकतो. याच्यावर आता थोडी तुपाची धार सोडूयात आणि मस्तपैकी हा भात खाण्यास तयार आहे. तर तुम्हाला माझी recipe कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच रुचकर, पौष्टिक, आरोग्यदायी recipe साठी आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.